नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर पहा मित्रांनो, आजचा व्हिडिओ महाराष्ट्र मंत्रिमंडळ निर्णय, अंगणवाडी सेविकांना खुशखबर, मदतनीस 3500 मानधन वाढ. पहा मंत्रिमंडळ निर्णय. तर पहा मित्रांनो, आता आपण याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरू करूया. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील स्वयंपाकींचे मानधन वाढविले आहे. तर पहा मित्रांनो, मंत्रिमंडळ निर्णय, शालेय शिक्षण विभाग, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील स्वयंपाकींचे मानधन वाढविले. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील आवश्यक असलेल्या अतिरिक्त निधीस मान्यता देण्याचा व कार्यरत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या मासिक मानधनात वाढ करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब होते. सदर योजनेत अंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या सद्यस्थितीत असणाऱ्या रुपये 2500 प्रतिमाह मानधनामधील राज्य हिस्स्यामध्ये रुपये 1000 प्रतिमाह इतकी वाढ करून प्रतिमाह रुपये 3500 इतके मानधन अदा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यासाठी लागणारा एकूण रुपये 175.20 कोटी वार्षिक निधी मंजूर करण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्य व केंद्र शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेमधील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना प्रस्तुत योजनेअंतर्गत लाभ देण्यात येतो. विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात विविधता आणण्यासाठी विद्यार्थ्यांना 3 संरचित आहार, 3 कोर्स मील पद्धतीनुसार तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेला आहार, मोड आलेले कडधान्य, स्प्राउटर्स व मोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर व नाचणी सत्व आहार देण्याचा निर्णय 11 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून प्रस्तुतप्रमाणे विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत संरचित आहार पद्धतीप्रमाणे पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी अतिरिक्त रुपये 66.67 कोटी इतका वार्षिक निधी सदर योजनेच्या सर्वसाधारण घटकांतर्गतच्या राज्य हिश्श्यामध्ये मंजूर करून खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आला आहे. स्वयंपाकीचे मानधन वाढवून रुपये 3500 करण्यात आलेले आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील स्वयंपाकी मदतनीसांचे मानधन वाढविण्यात आले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या मंत्रिमंडळ निर्णयातील सविस्तर माहिती इथे पाहिली आहे. अशाच प्रकारचे सरकारी योजनांचे व्हिडिओ व नवीन अपडेट्स तुम्हाला यापुढेही पाहावयास मिळतील. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.